Smart Ahmednagar News.
Ganesh उत्सवाला पोलिसांना सहकार्य करा. विकास भैया शेलार, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना, शेवगाव तालुका प्रमुख. गणेश उत्सवाला पोलिसांना सहकार्य करा व पोलिसांच्या हस्ते आरती करा, असे आवाहन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार यांनी केले. कुठेही अडचणीला पोलिसांना मदत व सहकार्य करणारे, सदैव पोलिसांच्या मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून विकास भैया शेलार यांच्याकडे पाहिले जाते. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना महाराष्ट्र राज्य हे फक्त पोलिसांसाठी संघटना आहे. संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती माश्री राहुल भैया दुबाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. विकास भैया शेलार, शेवगाव तालुका प्रमुख, अनेक गेल्या वर्षापासून पोलिसांच्या संपर्कात आहे. त्यामुळे येणाऱ्या गणपती विसर्जनापर्यंत पोलीस प्रशासन सहकार्य करावे, असे आवाहन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार यांनी केले.